जय भवानी मित्रांनो, आज सिंहगडावर पावसाळा चालू झाल्यामुळे वृक्षारोपण करण्यात आलं आहे. साठ झाडं, हे बघा, ती ही झाडं आहेत. हे बघा, हे बघा, हे झाडं, हे बघा, हे आमचे पदाधिकारी. हे बघा, हे झाड आहे, हे एक झाड आहे, हे एक झाड आहे, इथे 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 एक झाड आहे, हो इथे एक आहे, इथे एक आहे. ही सगळी टीम उभारली आहे बघा.
कोणाचा आहे फोन? काय तो मयुरीचा आहे.
आणि इथं ह्या परिसरात असलेला सगळा कचरा बॅगेत भरून घेतलेला आहे.
दोन नाही बसत.
हो, थोडे चेहरे दाखवा सगळ्यांचे. अमृतेश्वर मंदिर ते कोकणकड्याला जाणारा मार्ग, या मार्गावर तीस पस्तीस झाडांचं वृक्षारोपण आता केलेलं आहे. आपली संघटना कुठली?
शिवसेवक प्रतिष्ठान आणि ग्रीन वृक्ष लातूर यांच्या संयुक्त.
ओके, विद्यमान. हो का, इथे एक आहे, हे इथे दोन आहेत, त्या तिथे एक आहे. हे काशीद साहेब. दादा, आपलं नाव काय? हंबीर. बरं बरं.
जय शिवराय.
मी संतोष झिपरी.
हो चला.